आज आपण झटपट बनवून तयार होणारी आणि मस्त टेस्टी पोटभरणीची नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही सकाळी बनवू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस देखील बनवू शकता किंवा पाहुणे आल्यावर देखील बनवू शकता. दररोजचा तोच तोच नाश्ता खाऊन खूप कंटाळा येतो, काहीतरी वेगळं नाश्त्याला असायलाच हवं. तर आज मी मस्त अशी तुमच्यासाठी नाश्ता रेसिपी घेऊन आलेले आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी पाहून घेऊयात. तर इथं मध्यम आकाराचे 6 बटाटे मी शिजून घेतलेले आहेत, बटाट्याच्या साली काढून घेतलेले आहेत आणि बटाटे तुम्ही पाहू शकता मस्त सॉफ्ट असे शिजून घेतलेले आहेत. तर आता आपण या बटाट्यामध्ये पाऊण वाटी रवा घालून घेणार आहोत. त्याच वाटीने पाऊण वाटी बेसन पीठ घालून घेणार आहोत आणि कोथिंबीर घालून घेणार आहोत. खूप सारी कोथिंबीर बारीक कट करून फ्रेश घालून घ्यायची आहे. आणि सोबतच आता आपण याच्यामध्ये त्याच वाटीने परत आपण गव्हाचं पीठ देखील घालून घेणार आहोत. पाऊण वाटी रवा, पाऊण वाटी बेसन पीठ आणि पाऊण वाटी इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. सोबतच अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचेत, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालून घ्यायचा आहे. सोबतच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडीशी हळद पावडर टाकून घ्यायची आहे आणि लाल तिखट थोडं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला नाश्ता तिखट किती हवा आहे त्याच्या हिशोबाने इथं लाल तिखट घालून घ्या. मोठा पोहे खायचा अर्धा चमचा मी इथं लाल चटणी घालून घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं ऑइल घालून घेणार आहोत, कुकिंग ऑइल 2 चमचे. आणि आता आपण मस्त याचं पीठ मळून घेणार आहोत. आता या नाश्त्याचं पीठ मळताना तुम्हाला पाणी थोडं देखील वापरायचं नाही आहे, कारण आपण बटाटे खूप छान शिजून घेतलेले आहेत सॉफ्ट आणि बटाट्याचं जे मॉइश्चर असतंय ना ते मॉइश्चर खूप सारं आहे, तर त्या मॉइश्चरमध्येच तुमचं मस्त पीठ मळून तयार होतं. नॉर्मली जसं आपण चपात्यासाठी पुऱ्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी बिलकुल पाणी वगैरे टाकलेलं नाही इथं, बस जे आपलं बटाटे होते त्याच मॉइश्चरमध्ये इथं पीठ मळून तयार झालेलं आहे. मस्त आणि सॉफ्ट असं इथं पीठ मळून तयार होतं. जसं नॉर्मली आपण पोळ्याला चपात्याला मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून झाल्यानंतर आपण वरतून परत याला थोडंसं ऑइल लावून घेणार आहोत. तुमचं पीठ तुम्हाला वाटत नसेल ना, म्हणजे तुम्हाला वाटत असेल थोडं सैल झालंय तर थोडंसं परत गव्हाचं पीठ घालून थोडं जाडसर मळून घ्या. आणि पीठ मळायचं झाल्यानंतर वरतून ऑइल टाकून घ्या आणि ऑइल लावून छान असं पीठ 5 मिनिट भिजत ठेवा. 5 मिनिटानंतर आपण इथं नाश्ता बनवण्यासाठी उंडा तयार करून घेऊया. आता नॉर्मली जसं आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं एक चपाती लाटून घ्यायची आहे.
उंड्याला आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि पीठ लावून छान जशी चपाती लाटून घेतो तशी चपाती लाटायची आहे. नॉर्मली आपण चपातीला उंडा करून घेतो तो इथं उंडा करायचा नाही आहे. डायरेक्ट आपण जसं सरळ सोपा पराठा लाटून घेतो त्या पद्धतीने सरळ बिना उंड्याचीच चपाती लाटून घ्यायची आहे आणि जेवढी होईल तेवढी मोठी तुम्ही इथं चपाती लाटून घेऊ शकता आणि छान पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी चपाती इथं आपली लाटून झालेली आहे. तर आता आपण याचा नाश्ता कट करायला घेऊयात. डायरेक्ट तुम्ही या ज्या गोल पुऱ्या देखील वाटीने काढू शकता. काटाची वाटी घ्यायची आहे आणि वाटीने गोलसर पुऱ्या तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. आता जो नाश्ता आहे तो मी त्रिकोणी बनवला आहे. तर आता आपण या चपातीला त्रिकोणी आकारात कट करून घेणार आहोत. जसे आपण शंकरपाळे वगैरे कट करतो त्याच पद्धतीने इथं चाकूने आपल्याला ह्या त्रिकोणी पुऱ्या किंवा नाश्ता कट करून घ्यायचा आहे. तर बऱ्याचदा काय होतं, नाश्ता बनवल्यावर थोडं वेगवेगळ्या पद्धतीचा जर नाश्ता मुलांसमोर दिला वेगवेगळ्या आकारांचा तर मुलं आवडीने खातात. आता तुम्हाला नाश्ता कशा पद्धतीने कट करायचा आहे तो तुमचा विषय राहिला, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. गोल डायरेक्ट गोल तुम्ही पुऱ्या वाटीने देखील कट करू शकता, नाहीतर या पद्धतीने चपाती कट करून तुम्ही तुमच्या हिशोबाने नाश्त्याचा आकार ठेवू शकता. आता मी काही चौरस पुऱ्या आणि काही त्रिकोणी पुऱ्या इथं काढलेल्या आहेत, म्हणजेच नाश्ते आपले काही त्रिकोणी आणि काही चौरस. हा नाश्ता खाण्यासाठी खूप टेस्टी लागतो. सॉस संग, दह्यासंग या डायरेक्ट असाच जरी खाल्ला तरी खूप मस्त लागतो आणि टेस्ट ह्याची अप्रतिम येते. आपण ह्याच्यात रवा वापरलेला आहे तर मस्त कडक आणि भारी असा नाश्ता बनवून तयार होतो. एकदम सैल लगेच सॉफ्ट पडणारा नाश्ता नाही, कारण आपण त्यात रवा वापरला आहे तर त्याच्या हिशोबाने हा नाश्ता खूप मस्त आणि छान टेस्टी कुरकुरीत तयार होतो. तर ऑइल मी इथं कढईत गरम करायला ठेवलेलं होतं, तर ऑइल छान गरम झालेलं आहे. तर ऑइलमध्ये आपण पुऱ्या टाकून पाहूया आणि एक पुरी मी ह्यात टाकून घेतलेली होती, चेक केलेलं होतं की तेल गरम झालं आहे की नाही, तर छान असं तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण सर्व नाश्ते इथं तळून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवर खरपूस लाल रंगावर आपल्याला इथं पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी इथं मस्त छान खरपूस लाल रंगावर पुऱ्या किंवा आपला नाश्ता तळून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा टम्म नाश्ता आपल्याला फुगला आहे, जणू काय कचोऱ्याच बनवल्या त्याच पद्धतीने. तर आता या तर आता हा नाश्ता बनवताना एक ट्रिक आहे की तुमचा जर नाश्ता तुम्हाला असा टम फुलवायचा असेल तर ज्यावेळेस आपण नाश्ता कट करण्यासाठी चपाती लाटतो त्यावेळेस चपाती उलट पुलट करून लाटायची, काही वरच्या अंगाने काही खालच्या अंगाने, म्हणजे या पद्धतीने नाश्ता टम फुगतो. नाहीतर एकाच अंगावर तुम्ही चपाती लाटताल तर या पद्धतीने नाश्ता फुगणं थोडं मुश्किल आहे. तर 2-4 वेळेस उलटपुलट करूनच चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथं मस्त टेस्टी खरपूस असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला नाश्त्याची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.